मधुप्रीतीच्या पाऊस धारा, मधुप्रीतीच्या पाऊस धारा, असाच यावा उन्हाडवारा, असाच यावा उन्हाडवारा. मधुप्रीतीच्या पाऊस धारा, असाच यावा उन्हाडवारा, असाच यावा उन्हाडवारा. मधुर गीत कोकिळ गाती, मधुर गीत कोकिळ गाती, जुडून घ्या हो नवी नाती, प्रपंच सृष्टीचा आहे सहारा, असाच यावा उन्हाडवारा. मधुर गीत कोकिळ गाती, जुडवून घ्या हो नवी नाती, प्रपंच सृष्टीचा आहे सहारा, असाच यावा उन्हाडवारा, असाच यावा उन्हाडवारा. लाल गुलाबी गुलमोहर, लाल गुलाबी गुलमोहर, नाविन्याचा आला मोहर, प्रीतीच्या ओलांडून धारा, असाच यावा उन्हाडवारा. लाल गुलाबी गुलमोहर, नाविन्याचा आला मोहर, प्रीतीच्या ओलांडून धारा, असाच यावा उन्हाडवारा, असाच यावा उन्हाडवारा. पाऊस थंडी ताप वाहे, पाऊस थंडी ताप वाहे, प्रीत त्या सुखात राहे, मदनाचा लागून पहारा, असाच यावा उन्हाडवारा. पाऊस थंडी ताप वाहे, प्रीत त्या सुखात राहे, मदनाचा लागून पहारा, असाच यावा उन्हाडवारा, असाच यावा उन्हाडवारा. मधुप्रीतीच्या पाऊस धारा, असाच यावा उन्हाडवारा. मधुप्रीतीच्या पाऊस धारा, असाच यावा उन्हाडवारा, असाच यावा उन्हाडवारा.